आई वडिलांनी प्रतिकूल परिस्थितीत मला घडवले. आज मंत्रालयात पत्रकारिता करत आहे. जे समाजाने दिले ते समाजाला परत केले पाहिजे. समाजाची उतराई होणे गरजेचे आहे, असे सांगतानाच महाराष्ट्रात गढूळ वातावरण झाले आहे, राजकारणाचे अवमूल्यन झाले असल्याचे दिसून येते, असे प्रतिपादन राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदू जोशी यांनी सोलापुरात केले. राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदू जोशी हे निवडीनंतर रविवारी प्रथमच सोलापूरला आले असताना त्यांचा सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने संघाच्या परिषद कक्षात सत्कार समारंभ पार पडला. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादे यांच्या हस्ते यदू जोशी आणि अर्चना जोशी यांचा श्री विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती, शाल, सोलापुरी बुके देऊन यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी विचारमंचावर श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष शांतकुमार मोरे, दशरथ वडतिले, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार देशपांडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यदू जोशी पुढे म्हणाले, आपण स्वच्छ राहणे आणि इतरांना स्वच्छतेचा आग्रह वर्तनातून धरणे हे महत्वाचे आहे. सोलापूरशी माझे आणि सोलापूरकरांचे माझ्याशी आत्मीयता आणि आपुलकीचे नाते आहे. त्या उपकारातून उतराई करण्याचा प्रयत्न राहील. पत्रकारांच्या विविध योजना आणि प्रश्न मार्गी लावणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. प्रारंभी प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष विक्रांत खेलबुडे यांनी केले. सूत्रसंचालन विजयकुमार राजापुरे यांनी केले. अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके यांनी आभार मानले. यावेळी विविध माध्यमांचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा पद्धतीचं मी म्हटलं या निमित्तानं यदू यदूंची भेट होती हे आणि तो क्षण आपण गमवायला नको. आणि नक्कीच आज या ठिकाणी आल्यानंतर मोठं समाधान वाटलं की जे काही माझ्या मनामध्ये यदूंच्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून म्हणा काही जे काही समजलं होतं ते आज त्यांना प्रथमच ऐकताना मला खरं आहे हेच पटलं. परवाच आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्या एका दैनिकाच्या संपादकांनी म्हटलं होतं की लिहिणारा बोलू शकत नाही आणि बोलणारा लिहू शकत नाही, अशी साधारण परिस्थिती आहे. परंतु यदुभाऊ दोन्ही करतात, हा तिसरा प्रकार मी जे म्हणत होतो तो आहे. छान, अतिशय सुंदर अशा पद्धतीनं. आणि जी भूमिका पत्रकारामध्ये असली पाहिजे, जी ॲग्रेसिव्हपणा पाहिजे, जे मनामध्ये आहे ते आपल्या लेखणीत आणि आपल्या ओठातनं बाहेर पडलं पाहिजे, अशा पद्धतीचं काम यदूंच्या माध्यमातून गेल्या तीस बत्तीस वर्षामध्ये सातत्यानं चालू आहे. हे ऐकून खूप आनंद वाटला. अतिशय लहान वयामध्ये त्यांनी ह्या महाराष्ट्र लेवलच्या सर्व श्रमिक पत्रकार संघ असू दे किंवा अधिस्वीकृती समितीवर असू दे, त्यांनी नुसतं हा पद घेऊन गप बसलेलं नाही आणि त्यांनी त्या त्यांच्या भूमिकेचं किंवा त्यांच्या विचाराचं या ठिकाणी दिशा सांगितली की जे पद आपण
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.